गुणाजी माळी गुरुजी, श्यामराव शिंदे गुरुजी, दानशूर व्यक्ती पांडुरंग शेठ वाघेसाहेब यांना विनम्र अभिवादन करून कुणबी युवा मंच मुंबई तसेच कुणबी युवती यांच्या माध्यमातून आज सायन हॉस्पिटल येथे रक्तदान शिबिर आयोजित केले. त्यासाठी उपस्थित युवा मंच अध्यक्ष सन्माननीय ज्ञानेश्वर कराडे साहेब, सचिव सन्माननीय ॲडव्होकेट सत्यजित गोंदकर साहेब, खजिनदार नारायण शिंदे साहेब, तसेच सर्व युवा मंचचे प्रमुख पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, महिला मंडळ यांच्या माध्यमातून मला वाटतं मी हा दुसरा कार्यक्रम अटेंड करतो. एकदम अतिशय सुंदर आणि खूप छान गोरगरिबांपर्यंत प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचणारा आपला युवा मंच, जेवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं फार कमी आहे. मला वाटतं सायनला मी कॅलेंडरचा कार्यक्रम त्यांचा अटेंड केलेला, एवढं चांगली समाजाची बांधिलकी आणि अशाच बांधिलकीमध्ये आपलं भरभराट व्हावं आणि आजच्या या चांगल्या शुभकार्यात उपस्थित असलेले सन्माननीय रुपेश वाडू वाडवल साहेब, सायबर कॅफे माणगाव, तसेच advocate Shri Roshan Raut, Big Boss shop Mangaon, advocate Chetan Adit Saheb, lab technical Sion hospital blood group blood bank, तसेच ॲडव्होकेट सत्यजित गोंदकर साहेब, सचिव कुणबी युवा मंच, आणि त्यांचं सच सत्यजित गोंदकर साहेबांचं कुणबी समाजासाठी सुद्धा फार योगदान आहे. अशा मी सर्वांचं कुणबी समाजाच्या वतीने, शिवसेना माणगाव तालुक्याच्या वतीने एक त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आपल्या अजून समाजासाठी चांगलं कार्य घडत राहावं देतो आणि इथेच थांबतो. जय जय महाराष्ट्र, जय कुणबी.